पुन्हा नाव असते माग शेतमाई लवकर जय शिवराय मी आता चाकांमध्ये तर व्हिडिओ बघा पुढला आहे ए टी एम आहे आपलं चाकण मधलं त्या ठिकाणी आज एक महिला पुन्हा तर नाव असते माग शेतमाई हो येतात चाकणमध्ये मावशी कुठले तुम्ही कुणी मारलं तुम्हाला काम करत हा तुम्ही जेवले का चालू बोला उठा कुठा हिमाईल आहे एटीएम मध्ये म्हणजे काल बसून हिमाईला पूर्ण अवस्थेत हे एटीएम मध्ये बसून लोक येणारी निता जाणारी पाहतायत पैसे काढतायत निघून जात आहेत हा माझा मित्र आहे यांनी मला फोन केला आणि एका अक्षरशः कचरा गोळा करणाऱ्या बाईला पैसे देऊन त्यांनी कपडे त्या महिलेला घालायला लावले तर माझं माध्यमातून सगळ्यांनी एकच आव्हान आहे आपल्याला देवाने लय काय चांगले दिले आणि आज एक महिला आपल्या डोळ्या पुढे जर अशी नग्न अवस्थेत बसलेली असते ना आपण फक्त पाहून आपण निघून जातोय मी तुम्हाला सांगणारा काय एवढं लय मोठा नाही पण आपण पण समाजाचे एक घटक आहे आणि आपल्याला देवाने लय काय कमित चांगलं दिले आज लोकांना कधी दिसले तर कमीत कमी त्यांच्या अंगावर कपडा टाका आणि तुम्ही तो कपडा टाकल्यावर तुमची काही पुढे इज्जत जाणार नाही तर सांगायचं मी आता चाललोय जिथे आपल्या अखंड हिंदुस्थाना दैवत छत्रपती शिवराय यांचा जन्म झाला तिथं आपल्या आश्रमात घेऊन चाललो का आपण न्याय पण त्या लोकांना देतो का ज्या लोकांना आज मदतीची गरज आहे आज पाहत आहे कुणी कुणी मारलं तुम्हाला मी त्या डोळ्याला डोळ्याला काय आत्ता झाले का पहिलंच दाखवा उघडत नाही थांबा जाऊ का जाऊ आपण तर तुम्ही एखादा व्हिडिओ पाहता आता आमचं पण डोळ्यात पाहित का तुम्ही एखादा व्हिडिओ पाहता तुम्हाला त्याच्यातलं काही एवढं घेण नाही तुम्हाला आज सोशल मीडिया असेल किंवा त्या ठिकाणी तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे सवय पण आज समाजामध्ये आज प्रत्येक जण समाजात चांगले काम करतात त्यांना पण वाईट ठेवतात मी आज यांचं चांगलं केले का वाईट केले मला माहीत नाही पण आजच्या लोकांना न्याय द्या का आज ज्यांना खरंच समाजामध्ये मदतीची गरज आहे आणि बोलणं वाईटही जरी वाटत असेल आज आपण पैसे काढले तो एका लक्ष्मीसाठी आपण या एटीएम मध्ये येतो आणि एक महिला मा, जर आपल्यापुढे अशी उघडी बसून तर आपण याच्या पलीकडे काय करू शकतो तर सांगायचं कारण नाही करत नाही व्हिडिओ शेअर करा तो तो ते कोणतं गाव कोणतं खंडोबा नाव काय तुमचं पूर्ण नाव काय सविता पंडित राजपूत सविता पंडित राजपूत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा कदाचित एखादा व्हिडिओ शेअर केलेला तुम्ही असे नाचायचे याचे त्याचे लई व्हिडिओ शेअर करता आणि आज ते तुम्ही लोकांपुढे आणताय पण आज हा आपल्या छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे भले या जागी मी जरी असतो किंवा दुसरं कोणी जरी असं चांगलं काम केलं असतं तर त्याला समाज पुढे एक आणायचं काम करा त्यांनी जी मदत केली ती लोकांना कळू दे आणि त्या मदतीतून अशा हजारो लोकांची मदत होईल ते जेवलेत नाही जेवलेत आणि साईलचं मी मनापासून धन्यवाद देतो हा साईल आमच्या इथं राहील आहे तर त्यांनी मला फोन करून सांगितलं का अशी अशी माईल आहे आणि त्यांनी एक शब्द मारला का सगळेजण शेंडाईत म्हणले सगळे बघत बसले तर त्या बिचाऱ्या इथं कामाला जातो येतो चाकांमध्ये तर त्यांनी पैसे देऊन त्या कचरा गोळा करणारीला कपडे घालायला लावले म्हणजे फक्त छत्रपती शिवराय म्हणून काय होत नसतं तुझं नाव सांगाव काय पूर्ण माझं नाव साहिल खान आहे छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी इथं आलेलो आहे मी इथं जॉब निमित्त आता चाकण ना शिफ्ट झालोय तर गेल्या चार महिन्यापासून येता ताई इथंच येत आणि असं त्यांना येतात आता कुणी पण देत असतं जेवायला किंवा मी कधी आलतो वडापाव देत असतो आणि आज त्यांना